नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे शेनवडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. युवा नेते श्री सतीश कोकाटे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक अकरा जुलै दोन हजार पंचवीस भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान आहे आणि बारा जुलैला एक दुसरा एक बैल मैदान आहे. दोन दिवस मैदान आहे. अकरा तारखेला आदत बैल आणि बारा तारखेला दुसरा बैल मैदान आहे. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. आपल्यासोबत या ठिकाणी अ, आयोजक कमिटी, ग्रामस्थ मंडळ शेनवडीकर उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे. तुषार पैलवान आलेत, फौजी आहेत, अ, रोहिताब आहेत गोरेगावचे. अ, एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे. आणि फाटी सांगायचं म्हटलं तर ही फाटी जुनी आपल्याला माहित असेल, टेकडीची फाटी. अ, शेनवडीतून जे क्या पुनावळे गावातून जो रस्ता येतो, अ, जे पुनर्वसित गाव आहे चोराडे फाटी झालेली, त्या कॅनलवरनं जो रस्ता येतो त्या वरच्या बाजूला टेकडीच्या बाजूच रान आहे. आणि बाकीची रस्ता वगैरे कसा आहे काय येण्यासाठी या ठिकाणी आयोजक कमिटीवरून आपण जाणून घेऊया. या मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, या ठिकाणी आयोजक कमिटी, ग्रामस्थ मंडळ शेनवडीकर उपस्थित आहेत. तुषार परान आलेत, रोहित आहेत, फौजी आलेत. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे. अकरा तारखेला आदत बैल मैदान आणि बारा तारखेला दुसरा बैल मैदान आहे. आपल्यासोबत बबन माळे सरपंच शेनवडी, त्यांच्याकडून जाणून घेऊ. राम राम.
नमस्कार.
काय सांगाल, अं, अकरा तारखेला आदत बैल आणि बाराला दुसरा बैल, कसं नियोजन आहे?
हे आता आमचे नेते सतीश कोकाटे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आदत बैलचं मैदान व बारा सात दोन हजार पंचवीस दुसरा बैलचं मैदान म्हणजे शुक्रवारी आदतचं आणि शनिवारी दुसऱ्याचं मैदानाचं नियोजन केले वाढदिवसानिमित्त.
तर मैदान हे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार होणार.
मैदान हे अखिल भारतीय बैलगाडीच्या संघटनेच्या नियमानुसार होणार. मैदानात पाहुणा रावळा वशिला सगळं ती सतीश कोकाटे पाटील यांच्या घरी.
ओळख वशिला पाहुणा रावला काय? बर, नक्कीच मित्रांनो, अं, मैदान आता फाटीचं पहिल्यांदा मैदान संघटने नियमानुसार आहे का ओळख वशिला नाही आणि ओळख वशिला चालणार पण नाही. तर इथं मागं पैलवान आहेत, पैलवानचं तुषार पैलवानचे मैदान सुद्धा ह्याच फाटीवर झाले आहेत पहिली, फौजी आहेत, आबा आहेत, त्यामुळं आणि अं, आयोजक कमिटीत सुद्धा चांगलं नियोजन असतं शेनवडीकरांचं सुद्धा, कारण आता हे शिवदडीची माणसं आहेत सगळी, मासुरण, शेनवडी, गोरेगाव, वांगे म्हणा, चोराड म्हणा, ही रोजची ज्यांचे म्हणजे शिवदडीचे लोक असल्यामुळे मैदान चांगले होत असतात या ठिकाणी. अं, थोडं फाटीबद्दल आम्हाला सांगा. आता ही फाटी जुनी आहे, परंतु फाटी येण्यासाठी अं, मार्ग सांगा आपल्या बैलगाडी मालकांना.
आता आपण फाटी येण्यासाठी जवळजवळ तीन रस्ते आहेत आपल्याला फाटी येण्यासाठी. ज्या गाड्या आपल्या इकडून आपल्या कडेगाव सांगली भागातून ज्या गाड्या येणार आहेत त्या, किंवा मासुरण्याकडून किंवा खाली मायणीकडून ज्या गाड्या येणार आहेत त्या गाड्यासने आपला ह्यो जो हायवे आहे पंढरपूर काय आपला कराड, ह्या हायवेनं सरळ आल्यानंतर श्रीनाथ ढाबा व पंगत हॉटेल, तिकडे येण्यासाठी पंगत हॉटेल, या दोन्ही ढाब्यामधनं पाठवणार रस्ता अलीकडे आहे.
विटा, हा बर,
बऱ्यापैकी सगळ्या बैलगाडी मालकांना ही फाटी माहितच आहे.
फाटी माहिती आहे, फक्त बरेच दिवस जरा मैदान झालं नाही तिथं.
प्रत्येक पाठवणं हा आले नाही त्यामुळे नाही, प्रत्येक पाठवणं रस्ता केलाय जेसीबीनं, ह्या साईडनं पण केलाय, ह्या साईडनं पण केलाय, पाटाच्या दोन्ही साईडनं रस्ता केलाय.
हो,
दुसरी गोष्ट, औंध ह्या भागातून येणाऱ्या गाड्यांसाठी शेनवडीतून डायरेक्ट पुनवडीत आले की पुनवडीतून पाठवणार डायरेक्ट रस्ता इथं केलेला आहे. त्यामुळे चोराड्यातून आलं तरी पुनवडीतनं रस्ता आहे, चोराडवाल्यांनी इकडनं मासूर आपल्या मासूर रस्त्याला या आला तरी आतमध्ये यायला रस्ता आहे.
किंवा चोराड्यात आलं तरी जात. नक्की मित्रांनो, रस्त्याची काय अडचण कुठं काय असं का अं, आत येण्यासाठी?
सगळ्या बाजून रस्ते केलेले आहेत, काही सुद्धा अडचण नाही कोणाला. सगळे रस्ते वगैरे व्यवस्थित केलेले आहे, फाटी व्यवस्थित केलेले आहे, बैलासनी पुढे उभं राहायला पाहिजे तेवढी जागा आहे, माणसांना बसायला वर टेकडीवर पाहिजे तेवढी जागा आहे, काय अडचण नाही.
नक्की टेकडे आहे पुढं. बरं, आता तास किती आहेत आपली एकूण?
आता टोटल तास आपली दहा आहेत.
दहा तास.
हम्म.
अं, किती पल्ला किती ठेवला आपला आदतला आणि दुसऱ्याला
पल्ला आठशे दहा आठशे दहा फूट पल्ला आहे बरोबर दोन्ही मैदानाला.
दोन्ही मैदानला? मित्रांनो, अं, आदतला सुद्धा अकरा तारखेला आठशे दहा फूट पल्ला आहे आणि दुसऱ्याला सुद्धा आठशे दहा फूट पल्ला आहे. बाकी मैदान संघटन नियमानुसार आहे. पुढच्या बाजूला म्हणाल तर काय अडचणच नाही, कारण तिकडे आहे नैसर्गिक आणि इथं मासुरण्याची यात्रे सुद्धा पहिलवानाच्या वाढदिवसाची इथं मैदान झाली आहेत. फक्त आता मला वाटतं बरेच दिवस जरा पहिलवान फाटी बंद होती जरा, अं, कारण तिकडे फौजीने तिकडे रान तयार केलेलं स्टेडियम, त्यामुळे इकडे काय कोण फिरकलंच नव्हतं दोन वर्षात. पण आता एक शेनवडीकरांचं मैदान आलं आणि फाटी सुसज्ज आहे इथं, कसली आजूबाजूला थांबायला अडचण नाही किंवा म, बैल बांधायला किंवा कुठल्या प्रकारे, त्यामुळं मैदान चांगलं आहे, फाटी सुद्धा चांगली आहे. आता अंतर एक चौदा पंधरा फूट आहे, अं, आठशे दहा फूट पल्ला आहे. आपल्यासोबत या ठिकाणी आता तुषार पहलवान आहेत, त्यांच्याकडून थोडं जाणून घेऊ मैदान संदर्भात. मित्रांनो, आपल्यासोबत तुषार पहलवान आहेत, त्यांच्याकडून थोडं जाणून घेऊ. पहिला नमस्कार, काय सांगाल आता अं, शेनवडीकरांचं मैदान होतंय फाटीवरती, फाटीबद्दल आणि मैदान संदर्भात काय सांगाल?
नमस्कार.
आता येणाऱ्या ह्या अकरा तारखेला आणि बारा तारखेला दोन दिवस शेनवडीकरांची भव्य दिव्य मैदान आहे तिथे. ह्या फाटीला, ही फाटी जुनीच आहे.
हो.
या फाटीला पहिले शेनवडीच्या गावचं मैदान, परत ना चोराडचं मैदान, मासुर्णीची मैदान, अशी मैदान होत होती इथं. मैदान फा- मैदानला ह्या फाट्या पहिल्या आठ होत्या.
हो.
तर ह्या मैदानाला आता दोन फाट्या वाढवलेल्या, त्या दहा फाट्या झाल्या. त्या गाड्या लय लय आठ नऊ न पाहणार, एक फाटी मोकळी राहणार.
हो.
ज्या टायमाला आपलं परवा दिवशी लय विषय झाला होता, लय जणांचं विचारणं आलं. मी पण आता पळापळी त्यासाठी आलो तांबे सरकार. लय जणांनी विचारलं की काय झाले पहिलवान, आज संध्याकाळी एवढं कसं काय भडाकलाय? तर त्याला कारण बी ती आहे, एखादी फाटी नसती मोकळी, लय गर्दी असली तर माणसं समधी मागल्या गा- गटातल्या गाड्या सोडलेल्या समधी येते, त्या तासातनच जात असते ती. त्यामुळे ह्यांना ती सांगितलं होतं आधी, त्यामुळे फाट्या वाढवलेल्या आहेत त्या. आणि रान चांगलं आहे महत्वाचं म्हणजे सपय रान, आदत वासरांच्या कामाचं रान आहे.
बरं, आजूबाजूला काय विहीर, खड्डा कुठला मोठं काय?
नाही, आजूबाजूला काय नाही. आज तागात म्हणजे ह्या मैदानावर कुठली दुर्घटना झालेली नाही. म्हणजे जेवढी मैदान झाली होती तिथं ह्या मैदानावर कुठं दुर्घटना झालेली नाही एखादी. त्या फाटीला एकर बिकर अशी कुठलीच नाही. आता आपण बैल एवढी मैदान बिदानाला जातो, ही फाटी चांगली आहे ही फाटी.
नक्कीच. अं, इथं काय आता फौजी पहिलवान मैदान आहे अकरा बाराला शेनवडीकरांचं, तुम्ही सुद्धा असणार आहे इथे. मैदानात काय ओळख वशिला का पाहुणा रावळा?
नाही नाही, वळख वशीला आपला चालत नाही. आता बऱ्यापैकी माहितीच आहे, वळख वशीला चालत नाही. गाड्या समध्या रिसर पाहते त्या, आपल्या बी कडून गाड्या पाहते त्या, रिसरच होणार समजा काय असेल ती.
बरं, गाडी कमी आली जास्त आली बक्षीस
काय नाही, कमी जास्त झाली तर बक्षीस तेवढंच होणार आहे, त्यात काही एक रुपया कमी दिला जाणार नाही कोणाला. आणि मैदान बी कसं सर्वसामान्यासाठी झाले, म्हणजे एक एकावन्न हजाराची, आता माझं वैयक्तिक एक लाखाचं मैदान आहे, पण मला सुद्धा वाटतं ही एकावन्न हजाराचं मैदान घेतलेलं ती चांगलं आहे, म्हणजे बैलगाडी मालकांसाठी सर्वसामान्य.
सोपं जात आपलं,
हो, आता ही एक लाख असली की वायदी मग आली, मग ती पन्नास एक हजार रुपये वायदी द्यायला परवडते हो. पण एकावन्न हजार असली की मग ती वायदीचा विषय बी वाय समजाच समजाच खेळ मापातला होतो या प्रवेश फी ती साऱ्याच गोष्टी ती, त्यामुळे ती मैदान मला आवडलं.
अवघड होतंय. नक्की नक्की
ती काल ही म्हणले असंच मैदानचं नियोजन चाललंय, तर ही आकडा त्यांनी जो टाकलाय तो चांगला मला वाटला, एकावन्न हजाराचा आकडा आहे तो चांगला आहे.
नक्कीच. बरं पहिल्यांदा आता आज तारीख आठ, नऊ, दहा, आता तीन, म्हणजे आज उद्या परवा तीनच दिवस राहिलेत. काय सांगा नोंदणी संदर्भात?
हा, आता अचानक झाले आदतचं मैदान बी यांचं एका दिवशी दोन मैदान एक दोन दिवसात घेतलेले ती लागोपाठ त्यांनी. आता दोन तीन दिवसच राहिले ते, त्यात सण आहे उद्या बेंदूर.
हो.
नो, आता काय झाले, लॉट ही शंभर टक्के निघणार आहेत, शंभर टक्के आदल्या दिवशी लॉट निघणार, तीन दिवस राहिले ते. त्यामुळं बैलगाडी मालकांनी संध्याकाळी आपलं आपलं आजपासून चालू करून आज चार वाजल्यापासून नोंद, म्हणजे आता चालू जाईल त्या, पण एक पावती पुस्तक ही अचानकच ठरलंय, त्यामुळं चार वाजल्यापासून नोंद चालू होईल. या दोन दिवसात आपल्या काय असेल त्यांनी प्रत्येकाने नोंद करून घ्या. आदल्या दिवशी शंभर टक्के लॉट निघणार.
म्हणजे आजच्या दहा तारखेला संध्याकाळी आणि दुसऱ्याच्या अकरा तारखेला संध्याकाळी.
दुसऱ्याची संध्याकाळी. हा, आदतचे संध्याकाळी लवकर निघतील, दुसऱ्याचं थोडं लेट होईल, मैदान आपलं ते होणार त्या दिवशी, त्यामुळे संध्याकाळीच होणार.
अं,
पण ते पण दो कारण काय होते, चिट्ट्या लॉट आदल्या दिवशी निघाल्याचा लय फायदा इथं.
नक्कीच.
सकाळच्या पारी जर पहिल्या दहा गटातले उरकून ती येते तीच, आणि जर लॉट चिट्ट्या नाही ते निघाल्या तर प्रत्येक जण ते रमळत येतून पहिल्या दहा गटात गाड्याच पळल्या जात नाही त्या. जसं काय ते मोरे सरकारने त्या दिवशी सांगितलं होतं आपल्याला, मायणीच्या मैदानावर पहिल्या काहीतरी पाच दहा गटात नऊच गाड्या पाहिल्या काहीतरी.
पस्तीस पळाले गाडी.
हा का तर प्रत्येक जण त्या आळसात असतो या, पण जेव्हा कळते माझी गाडी आठ वाजता येते, प्रत्येक जण तयारीने येतो.
बरोबर. नक्की नक्की
त्यामुळे शंभर टक्के आदल्या दिवशीच लॉट आपले आतापर्यंत निघत बी आले ते आणि ह्या मैदानचं बी आदल्या दिवशीच लॉट निघणार.
नक्कीच. बैलगाडी मालकांना लक्ष, आज तारीख आहे आठ, उद्या नऊ आणि दहा. दहा तारखेला संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत या ठिकाणी आदत बैल मैदानचे लाईव्ह लॉट या ठिकाणी काढले जाणार आहेत शंभर टक्के. आणि अकरा तारखेला संध्याकाळी दुसरा बैल मैदानाचे लॉट काढले जाणार आहेत. तरी जे बैलगाडी मालक अकरा तारखेला आदतला आणि बारा तारखेला दुसरा बैलला पळणार आहेत त्या बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून आयोजक कमिटी ग्रामस्थ मंडळ शेनवडीकरांना सहकार्य करा, जेणेकरून आदल्या दिवशी लॉट पडले पळांनी सांगितलं तसं वेळेत येता येते आणि वेळेत मैदान चालू होतं. पावसाची अडचण नाही. पहिल्यांदा पावसाला काय इथं फाटीला अडचण?
नाही, फाटीला काहीच पावसाची अ- अडचण येत नाही. पाऊस उभ्या पावसात बी मैदान झालेलं आहे, काहीच अडचण नाही. आता तरी काय झाले, गावात चांगलं उगावलंय.
हो, गवत आले चांगलं.
हा, त्यामुळे जरी पाऊस आला तरी ती आकसून घेतोय. त्यामुळे ह्या मैदान आणि पाऊस बी नाही बऱ्यापैकी नाही पाऊस आता बघताय आपल्या तालुक्यात पाऊसच नाही आता बऱ्यापैकी, त्यामुळे काय पावसाची अडचण येणारच नाही फाटीला.
नक्कीच. पावसाचा नसला तर हो कमी आहे.
आणि जरी बाय चान्स तसं काय आलं तरी बी सूचना दिली जाणार, पहिला आपलीच बांधणार आहे ती. त्यामुळे जरी तसं काय झालं तरी मैदान लय पाऊस आला तरी बी थांबवायची तयारी आहे, काय अडचण नाही.
नक्की नक्कीच. थोडक्यात नावासाठी आपलं मैदान आहे.
हा, नाव असं होती मैदान.
आणि मित्रांनो फाटीचं म्हणाल तर आता पहिलवानांनी सांगितलंय जरी पाऊस आला तरी अडचण नाही आणि महत्वाचं गवत आलं आहे चांगलं, त्यामुळे गवतामुळे रान पण चांगलं झालंय, मऊ रान झालंय, म्हणजे पळायला कुठं अडचण नाही, कुठं दगड धोंड काय नाही. पुढच्या बाजूला टेकडी पण आहे, त्यामुळे काय अडचण येणार नाही. आपल्यासोबत या ठिकाणी आता सरपंच बोलतील जरा, सरपंच आहेत आपल्यासोबत. सरपंच नमस्कार, काय सांगाल अकरा तारखेला आदत बैल आणि बारा तारखेला दुसरा बैल, कसं नियोजन आहे मैदानाचं?
नमस्कार नमस्कार. नियोजन एक सर राहील, फाटी बिटी आपला व्यवस्थित राहील, गा वाहनांनी याला मार्गदर्शन म्हणजे गाड्याला वाट बीट सगळं क्लिअर राहील, त्याच काय अडचण येणार नाही. आणि मैदान जे होणार आहे रिक्सर मैदान होणार आहे, चिटिंग काय होणार नाही.
ओळख वशाला असलं कायच नाही अजिबात.
नाही, तसलं काय नाही होणार.
अं, फौजी बॅटर ना.
फौजी पॅटर्न मैदान होईल. हम्म.
आणि गाडी कमी जास्त आली बक्षीस सगळी रिसर दिली जाणार का?
हो, रिक्षा दिली जाणार.
त्यात काही रुपये कमी नाही.
नाही, कमी नाही येणार.
नक्कीच मित्रांनो मैदानाची रूपरेषा आपण जाणून घेतली. जात जाता आपल्यासोबत अभिजित फौजी आहेत, फौजींच्याकडून जाणून घेऊ काय म्हणतात फौजी. फौजी नमस्कार, काय सांगाल आता शिवदळीचंच मैदान आहे, तुमचं सहकार्य मोलाचं आहे पहिलवान तुम्ही आबाचं, अं, काय सांगाल मैदान कसं होईल?
नमस्कार. नाही, सहकार्य आहे, सहकार्य आहे आपल्याला आजपर्यंत. शेनवडेकर असो, सगळ्यांनीच आपल्याला जोपर्यंत आपण मैदान घेतो सहकार्य सगळ्याच गावाचा, गोरेगाव असो, शेनवडी, चोराड, मासुर, कुठल्याही गाव असो, आपल्याला सगळ्यांचं सहकार्य आहे. त्यामुळे आपल्याला ह्यांना सहकार्य करावंच लागेल, त्यात काय विषय नाही.
नक्कीच.
हिने अचानक मैदानात ठेवले दोन्ही बी, आदत बैलाचं बी यांचं अचानक नियोजन झालंय अकरा तारखेला आणि दुसऱ्याचं बी बाराला नियोजन झालंय. तर मैदानी बऱ्यापैकी आपण जसं पॅटर्न चालव त्या पद्धतीने होणार. निकाली पंच म्हणून बी आपण जित आहे, सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं सगळे होणार.
बर.
तुमच्या म्हणण्याप्रमाणे आपण आदल्या दिवशी गट पाडायचं नियोजन केलंय, पण दुसऱ्या दिवशी कोणाचं ऐकलं जाणार नाही.
हो.
टाइमबाद अड्डा चालू होणार, टाइमबाद आपलं जिकडे तिकडे घरी जायला मोकळं होणार.
नक्कीच.
तुम्ही म्हणाल नऊला चालू करा आणि दहाला चालू करा, तिथं कोणाचं ऐकून घेणार नाही. सगळ्यांच्या सहमतीनं आपलं आदल्या दिवशी गट पाडायचे ठरले तर आदल्या दिवशी मैदानात कोणतीही नोंद घेतली जाणार नाही. परवा दिवशी गट पडणार आहे तर दोनच दिवस मध्ये आहेत, अचानक ठरलेलं आहे सगळं.
नक्कीच. अं, बाकी मैदानासंदर्भात, फाटी संदर्भात काय सांगाल?
त्यामुळं नोंदी करून पाटी एक नंबर आहे. ह्या पाटीला कधीच काही म्हणजे कायच बैलासनी काही इजा नाही, माणसाला नाही, काय नाही. पुढं थांबायला जागा आहे, काय प्रॉब्लेम नाही. माणसासनी बसाय तिकडे आहे, गावागावीचा काय विषय नाही. इथं साईडनं सगळं व्यवस्थित आहे, जिथल्या तिथं सगळं आहे.
बरं, जाता जाता काय सांगाल बैलगाडी मालकांना?
बैल गाडी मालकांनी शेनवडीकरांनी लवकरात लवकर नोंदणी करून सहकार्य करून मदत करावी ही आमची विनंती आहे.
नक्कीच. आबा आहेत आपल्यासोबत. आबा, काय सांगाल? आबा, काय सांगशील मैदान संदर्भात?
मैदान आहे तरी सरच आपली व्यवस्थित होते ती. फक्त दुसरा बैल मैदानवाल्याने जरा नोंद आपली अगोदर करून, कारण अकराला आदतचं मैदान असणार आहे, त्यामुळे गडबडीत सगळे राहणार आहे ती. दुसरा बैलवाल्याने पण आपलं दहा तारखेपर्यंत जास्तीत जास्त नोंद करून आपलं कमिटीला सहकार्य करायचं आहे, जेणेकरून अकराला आपला लोड येणार नाही कोणावर.
म्हणजे दोन्ही मैदानाचं लॉट आदल्या दिवशी येणार बघ, आदतच्या दहा तारखेला संध्याकाळी आणि दुसऱ्याच्या अकराला संध्याकाळी.
आदल्या दिवशी निघणार लॉट का आदतचं दहाला आणि दुसऱ्याचं अकराला आपलं मैदान आदतचं झालं अकराचं की संध्याकाळी थोडं दहा नऊ साडेनऊ पर्यंत आपण काढणारच लॉट.
नक्कीच. पण काय सांगाल अजून बैलगाडी मालकांना आबा?
बैलगाड्या मालकासने आपलं आव्हान आहे की मैदान आपलं शेनवडीकरांचं आहे, त्याला सगळ्यांचं सहकार्य आहे. मैदान चांगलं रितसर होणार, रास्त होणार. बैलगाडी मालक मालकाने आपलं गाडी जास्तीत जास्त नोंद करून कमिटीला आपलं सहकार्य करायचं. मैदान रितसर पारदर्शक होते ती काय सगळ्याला माहितच आहे. तर काय फौजी पॅटर्न म्हणजे काय विषय नसतोय.
नक्कीच. मित्रांनो, मैदान रीतसर पारदर्शक आहेत. अं, जाता जाता माझी पुन्हा एकदा सर्व बैलगाडी मालकांना विनंती आहे, अकरा तारखेला आदत बैल आणि बारा तारखेला दुसरा बैल मैदान आहे, शेनवडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. फाटीच आपल्याला या ठिकाणी अं, सरपंचाने सांगितले कुठून रोड यायला आहे. मासुरण्याकडून आला तर रोड आहे, चोराड्यातून आला, इकडून औंध मार्गे चोराडा मार्गे आला तरी आहे, इकडे शेनवडीतून आला तर शिरसोडी मार्गे आला, पळ अं, भूषणगड मार्गे तरी शेनवडीतून यायला रोड आहे. त्यामुळे काय अडचण नाही. या ठिकाणी आपल्याला लोकेशन सुद्धा ग्रुपला पडलं जाईल. फक्त लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून आयोजक कमिटी, ग्रामस्थ मंडळ शेनवडीकरांना सहकार्य करा, जेणेकरून लॉट आदल्या दिवशी कमिटीने सांगितले शंभर टक्के आदल्या दिवशी लॉट होणार आहेत. परत काय लॉट निघाल्यानंतर मग पावती भेटली ना, अचानक पायरा झाला, ही अशी अडचण नको. त्यामुळं लवकरात लवकर नोंद करा आणि सहकार्य करा एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
चांग भलं.